16 जानेवारीच्या मध्यरात्री अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या जीवघेण्या हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरलाय. उच्चभ्रू वस्तीमध्ये कडक सुरक्षा व्यवस्था असताना सुद्धा ही घटना घडली याचं सगळ्यांनाच आश्चर्य वाटतंय. या घटनेमुळे वांद्रा पाली हिल्स परिसरात राहणाऱ्या लोकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. नरिमन पॉइंट, मलबार हिल्स सारख्या दक्षिण भागात पोलिसांची फौज निदर्शनात येते, पण मुंबईच्या इतर भागांमध्ये सुरक्षा व्यवस्थेत मात्र पोलिसांची उदासीनता सुद्धा पाहायला मिळते. त्यामुळे बॉलिवूडकरांना सध्या भीतीनं ग्रासलंय. हाय प्रोफाईल एरियाजमध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवण्यासाठी काय करायला हवं, पोलिसांची भूमिका काय आहे, सेलिब्रिटीजना या प्रकरणावर काय प्रतिक्रिया दिल्या, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी. इथे येणारा कोणताही माणूस उपाशी राहत नाही असं म्हणतात. व्यवसाय आणि उद्योगधंद्यानं सुजलाम सुफलाम असणाऱ्या मुंबईत एंटरटेनमेंट इंडस्ट्रीचं खूप महत्त्वपूर्ण योगदान आहे. मुंबईतल्या बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये जवळजवळ 4.5 लाख लोकांना रोजगार मिळतो आणि याच बॉलिवूडचं महाराष्ट्राच्या GDP मध्ये एकूण 6,843 कोटींचं कॉन्ट्रीब्युशन सुद्धा आहे. बॉलिवूडचे जवळपास सर्वच दिग्गज कलाकार मुंबईतल्या शानदार एरियाजमध्ये मोठ्या दिमाखात राहतात. जुहू ते वांद्रा, पाली हिल या हाय प्रोफाईल एरिया मानला जातो. श्रीमंताचा हा परिसर सध्या दरोडेखोरांच्या आणि गुन्हेगारांच्या रडारवर असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय आणि याला कारणही तसंच आहे. वांद्राच्या एका सोसायटीमध्ये सुरक्षा रक्षकाला धमकवणाऱ्या चोराचा एक CCTV समोर आलाय. ही घटना 12 जानेवारी रोजी घडली होती आणि त्या दिवशी वांद्रे इथल्या स्कायपर टॉवर सोसायटीत हा प्रकार घडला. सैफ अली खानच्या इमारतीमध्ये घडलेल्या घटनेसारखीच ही घटना असून तिथेही एक चोर सोसायटीमध्ये घुसला होता. वांद्रे इथल्या इतर अनेक सोसायट्यांमध्ये अशाच प्रकारच्या चोरीच्या आणि धमकावण्याच्या घटना घडल्या आहेत. वांद्रा पश्चिममध्ये राहणारे इम्रान कुरेशी यांनी दिलेल्या माहितीनुसार 5 जानेवारी रोजी 2 जण चोरीच्या उद्देशानं त्यांच्या सोसायटीमध्ये घुसले होते आणि तेव्हा सुरक्षा रक्षक त्यांना पकडण्यासाठी गेले. त्या 2 चोरांपैकी एक जण पळून गेला तर दुसरा पकडला गेला आणि यानंतर त्यांनी तातडीनं 100 क्रमांकावर फोन करून पोलिसांना बोलावलं. अर्ध्या तासानंतर पोलीस आले आणि सुरक्षा रक्षकानं पकडलेल्या चोराला वांद्रे पोलीस ठाण्यात पाठवलं. त्यामुळे वांद्र्यातील हाय प्रोफाईल सोसायट्या चोरांच्या रडारवर आहेत असा सवाल सुद्धा उपस्थित होतोय. ही झाली ताजी उदाहरणं. याच वांद्र्यात गेल्या वर्षभरात कलाकार आणि राजकारण्यांशी संबंधित 3 हाय प्रोफाईल गुन्हे घडले आहेत. यात गोळीबार, चाकू हल्ला आणि अगदी हत्येचा सुद्धा समावेश आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात दसऱ्याच्या दिवशी माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची वांद्रे पूर्व परिसरात मुलगा जिशान सिद्दीकीच्या ऑफिस बाहेर भर रस्त्यात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. आणि त्याआधी एप्रिल 2024 मध्ये सलमान खानच्या वांद्रे पश्चिम इथल्या गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर अज्ञातांना गोळीबार केला होता. या घटनांमुळे सेलिब्रिटीसह बांद्रा इथलं नागरिक सुद्धा प्रचंड घाबरले होते.
या सर्व घटना वांद्रामध्ये होत आहेत. मग ते श्रीमंत असो, प्रसिद्ध सेलिब्रिटी असो किंवा मग सर्वसामान्य नागरिक असो, या सर्वांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. सध्या काही जण कायद्याच्या कठोर अंमलबजावणीची मागणी करतायत. अभिनेत्री रवीना टंडनने सुद्धा बांद्राच्या सुरक्षिततेबाबत आता प्रश्न करत असंतोष व्यक्त केलाय. तिने याबाबत सोशल मीडियावर पोस्ट सुद्धा केली आहे. वांद्रे इथे प्रसिद्ध व्यक्तींना लक्ष्य केलं जात आहे, त्यांना सहज टार्गेट केलं जात आहे. त्यामुळे इथे अराजकता वाढली आहे. ॲक्सिडेंट, स्कॅम, हॉकर माफिया, अतिक्रमण करणारे, भूखंड माफिया, बाईकवरून हुल्लडबाजी करणारे क्रिमिनल्स, फोन आणि चेन स्नॅचिंग करणं हे गुन्हे इथे सर्रास होत आहेत. उच्चभ्रू वस्तीत कठोर नियमांची गरज आहे. याशिवाय अभिनेत्री पूजा भट्टने सुद्धा या प्रकरणी चिंता व्यक्त केली होती. पूजा तिच्या पोस्टमध्ये म्हणते की मुंबई पोलीस कृपया अराजकतेला आळा घालता येईल का? वांद्रेला जास्तीत जास्त पोलिसांची उपस्थिती गरजेची आहे. शहराला आणि विशेषतः उपनगरांच्या या राणीला यापूर्वी कधीही इतकं असुरक्षित वाटले नव्हतं. कृपया लक्ष द्या. तिने या पोस्टमध्ये मुंबई पोलिसांसाठी मुंबई पोलीस आयुक्त आशिष शेलार, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा टॅग केलं होतं. या आणि अशा घटना पुढे जाऊन होऊ नयेत, किमान कमी व्हाव्यात यासाठी वांद्रा आणि तत्सम VIP परिसरात पोलिसांची गस्त वाढवावी. मलबार हिल सारख्या राजकीय नेत्यांच्या निवासस्थानांच्या परिसरात पोलिसांचा ताफा 24 तास ड्युटीवर असतो. वांद्रा इथं वाढणाऱ्या गुन्हेगारीला लक्षात घेता पोलिसांनी Pali Hill, Bandstand, Carter Road, Khardanda Road या रस्त्यांवर आपली गस्त वाढवावी. त्यामुळे गुन्हेगारांमध्ये नक्कीच दहशत निर्माण होईल. सोसायट्यांची सुद्धा आपली सुरक्षा व्यवस्था आणखीन मजबूत करावी. प्रत्येक इमारतीत आणि बंगल्याच्या चारही बाजूला वॉकी टॉकी असणार, सिक्युरिटी गार्ड्स असावेत, ऑटोमॅटेड सुरक्षा उपकरणांचा वापर करण्यात यावा, फिंगरप्रिंट आणि कार्ड एक्सेस अनिवार्य असावं. याशिवाय वाहने धुणाऱ्यांपासून घरकाम, दूध पेपर टाकणारे यांना सुद्धा ओळखपत्र देणं गरजेचं आहे. घरात अथवा इमारतीमध्ये एखादे रंगकाम किंवा रिनोव्हेशनचं काम काढल्यास काम करणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं ID proof तपासून त्याच्याकडून पोलीस प्रमाणपत्र घेणं गरजेचं आहे. हे निकष वांद्रासारख्या श्रीमंत अशा वस्तीतच नाही तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्या आणि आपल्या आसपासच्या प्रत्येक सोसायटीत हे असायलाच हवेत, कारण गुन्हा हा कुठेही आणि कधीही घडू शकतो. सरकारच्या कायदा आणि सुव्यवस्थेसोबत आपण सुद्धा आपली सुरक्षा वाढवली पाहिजे, हो ना? सोसायट्यांच्या सुरक्षतेबाबत आपलं काय मत आहे? तुमच्या एरियामध्ये कशी आहे सुरक्षा व्यवस्था? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नेत्यांचे बंगले असणाऱ्या परिसरात पोलिसांचा फौजफाटा असतो, पण श्रीमंत किंवा सेलिब्रिटींच्या परिसरात असा फौजफाटा दिसत नाही. इतकंच काय, सामान्य नागरिक राहतात त्या भागात सुद्धा असा फौजफाटा दिसत नाही. यात पोलीस प्रशासन कमी पडतं का? कृपया प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.